सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जगभर कोरोनाचा संसर्ग वाढत असल्याने संपूर्ण भारत देश एकवीस मार्च पासून लॉकडाऊन करण्यात आला होता. आठ एप्रिल नंतर बाहेर गावावरून येणाऱ्यांनी संचारबंदीचे उल्लंघन करत तालुक्यात प्रवेश केला आणि सिन्नरचा धोका वाढला. सिन्नरमधील पहिल्या पॉझिटिव्ह रुग्णाचे कनेक्शन मालेगाव येथे आढळल्याने आता प्रशासनाच्या वतीने खबरदारी म्हणून सिन्नर तालुक्यात मास्क वापरण्याची सक्ती केली असून त्याचे उल्लंघन झाल्यास गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार राहुल कोताडे यांनी एस एन न्यूजशी बोलताना दिली.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्याला सर्वांना माहीतच झाले असेल की सिन्नर तालुक्यातील पहिला रुग्ण पॉझिटिव्ह आलेला आहे. ही आपल्या सर्वांसाठी निश्चितच धोक्याचा इशारा आहे. या पार्श्वभूमीवर आपण संबंधित गावातील सर्व क्षेत्र तीन किलोमीटरपर्यंत क्षेत्र हा कंटेनमेंट झोन म्हणून घोषित केलेला आहे. या ठिकाणी कुणी अनावश्यकपणे घरातून बाहेर निघणार नाही. त्याचप्रमाणे माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानुसार मास्क हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे, अनिवार्य करण्यात आलेला आहे. कोणताही इसम मास्कशिवाय घराच्या बाहेर पडणार नाही आणि असं आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येतील. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की लॉकडाऊन झाल्यानंतर साधारणतः आठ तारखेपर्यंत आपल्याकडे एकही रुग्ण सापडलेला आढळलेला नाही आहे. त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये गेलो होतो. परंतु बाहेरील जिल्ह्यातून जे लोक आपल्याकडे आले किंवा ज्यांनी बाहेरच्या जिल्ह्यात प्रवास प्रवास केला तर अशा व्यक्तींमुळे आपल्या तालुक्यामध्ये प्रादुर्भाव होण्याचा धोका वाढलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी याद्वारे सूचना देतो आणि विनंतीही करतो की कृपया आपले जे नातेवाईक, नातलग, आप्तेष्ट असतील ते आज ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी त्यांना थांबण्यास सांगावे. जर ते कोणत्याही छुप्या मार्गाने आपल्या तालुक्यात प्रवेश केला त्यांनी तर अशा व्यक्तींविरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात येतील आणि ज्यांनी त्यांना आश्रय दिला अशा व्यक्तींविरुद्धही कारवाई केली जाईल. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपले जे नातेवाईक आप्तेष्ट असतील तर ते आज ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी त्यांनी राहावे असं त्यांना निक्षून सांगावे आणि अशा प्रकारे आपण प्रशासनाला मदत करावी.